आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट धमाका.
रविवार एकवीस जुलैपासून सुरू होत आहे.
आगामी येणाऱ्या सणांसाठी सूट आणि विशेष सूट.
अगदी नवनवीन कलेक्शन्स अत्यंत कमी किमतीमध्ये, ते सुद्धा वर्षातून एकदाच आणि फक्त या डबल डिस्काउंटमध्ये.
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स.
लग्न असो अथवा कोणत्याही शुभ समारंभासाठी
आजच भेट द्या.
B S C textile mall, Tilakwadi, Belagavi. कापड म्हणजे B S C.
कापड म्हणजे B S C.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सांगलीची पूरहानी टाळण्यासाठी आलमट्टीचा विसर्ग वाढवला. संततधार पावसाने कृष्णा आणि वारणा नदीतील पाणी पातळी वाढल्याने महापूर टाळण्यासाठी आलमट्टी धरणातून रविवारी सकाळपासून पंचवीस हजार क्युसेकने विसर्ग वाढविण्यात आला आहे. आता तो सव्वा लाख क्युसेक करण्यात आला आहे. सांगलीमध्ये आयर्विन पुलाजवळ सतरा फूट तीन इंच पाणी उंची झाली असून बारा तासात एक फूट नऊ इंचाने पातळी वाढली आहे. कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत असून दोन्ही नद्या आता पात्राबाहेर पडल्या आहेत. कृष्णा व वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून आलमट्टी धरणातून विसर्ग वाढवत तो आता पासष्ट हजार क्युसेकवरून सकाळी आठ वाजल्यापासून एक लाख पंचवीस हजार क्युसेक करण्यात आला. कृष्णा नदीपात्र परिसरात संततधार सुरू असल्याने कृष्णा नदीची पाणी पातळी संथ गतीने वाढत आहे. त्यामुळे आता धोका टाळण्यासाठी खबरदारीच्या उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत.
I T क्षेत्रामध्ये चौदा तासांच्या कामाच्या प्रस्तावाला कामगार संघटनांचा विरोध. कर्नाटक हे I T कंपन्यांचे हब मानले जाते. बेंगळुरूमध्ये अनेक I T कंपन्या स्थापन झालेल्या आहेत. जगभरातील I T professional या ठिकाणी काम करतात. आता कर्नाटकमधील I T कंपन्यांचा एक निर्णय वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. येथील I T कंपन्यांनी कर्नाटक सरकारला कर्मचाऱ्यांच्या कामाचा दिवस चौदा तासांचा करण्याची मागणी केली आहे. या प्रस्तावाला आता कामगार संघटनांकडून विरोध करण्यात येत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना आरोग्याच्या समस्या निर्माण होतील, तसेच यातून पुन्हा एकदा गुलामगिरीची परिस्थिती ओढवेल अशी भीती कर्मचारी संघटनांनी व्यक्त केली आहे. जाधवनगर येथे कार दुभाजकावर धडकली. भरधाव वेगातील कार दुभाजकावर चढल्यामुळे कारचे नुकसान झाल्याचा प्रकार जाधवनगर येथे रविवारी दुपारी घडला. सुदैवाने यामध्ये कोणतीही प्राणहानी झाली नाही, मात्र चालक किरकोळ जखमी झाला असल्याचे सांगण्यात आले. जाधवनगर येथील डबल रोडवरून निघालेली कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुभाजकाला धडकली, त्यानंतर तिथेच थांबली. पावसाची संततधार सुरू असतानाच हा अपघात घडला. मात्र या रस्त्यावर मोठी वर्दळ नसल्यामुळे अनर्थ टळला आहे. रोटरीच्या पुढाकारामुळे दोन वर्षीय बालिकेला जीवदान. अपघाती मृत्यू झालेल्या वडिलांच्या निधनानंतर अवयवदान करण्यात आले, परंतु वडिलांच्या अवयवदानानंतर त्यांच्याच दोन वर्षीय मुलीच्या हृदयात छिद्र असल्याचे निदान झाले. मात्र कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने या मुलीच्या उपचारासाठी निधी उभारणे कुटुंबियांना शक्य नव्हते. मात्र रोटरी क्लब ऑफ बेळगाव दक्षिणच्या पुढाकारातून सदर मुलीला जीवदान मिळाले आहे. या दोन वर्षीय मुलीला एट्रियल सेप्टल डिफेक्ट या नावाने ओळखला जाणारा जन्मजात हृदयविकार असल्याचे निदान झाले होते. तिच्यावर उपचार करण्यासाठी आर्थिक स्थिती नसल्यामुळे रोटरी क्लब ऑफ बेळगाव दक्षिणच्या गिफ्ट ऑफ लाईफ या उपक्रमांतर्गत एक निर्णय घेण्यात आला आणि ज्येष्ठ बालरोगतज्ञ डॉक्टर विरेश मानवी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर गणंजय साळवे आणि तज्ज्ञांच्या देखरेखीखाली तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. कार्डियाक ॲनेस्थेटिस्टच्या टीमने डॉक्टर प्रभाकर गोरे रुग्णालयात ही शस्त्रक्रिया यशस्वी केली. रोटरी क्लब ऑफ बेळगाव दक्षिणचे सदस्य निलेश पाटील, भूषण मोहिते, अनुदान समन्वयक चैतन्य कुलकर्णी, आरती अंगडी यांनी हॉस्पिटलला भेट देऊन मुलीच्या प्रकृतीची चौकशी केली, तसेच कुटुंबियांना धीर दिला. महाराष्ट्र वैद्यकीय सहाय्यता योजनेसंदर्भात मार्गदर्शन. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी योजनेचा लाभ आता सीमावासियांना देण्यात येत आहे. याचा गरजूंनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन महाराष्ट्र वैद्यकीय सहाय्यता विभागाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी केले. त्यांनी शनिवारी महाराष्ट्र एकीकरण समिती पदाधिकाऱ्यांना याबाबत माहिती देऊन मार्गदर्शन केले. यावेळी मंगेश चिवटे यांनी या योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली. या योजनेसाठी आवश्यक असणाऱ्या उत्पन्नाच्या दाखल्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले असून तातडीने उत्पन्नाचे दाखले उपलब्ध होणार आहेत. या योजनेसाठी अर्ज करताना रुग्णाला दाखल केल्यानंतर तातडीने अर्ज करणे गरजेचे आहे. या योजनेअंतर्गत नवजात अर्भकांच्या आजारावरील उपचार, शस्त्रक्रिया देखील करण्यात येत आहेत असे त्यांनी सांगितले. या चर्चेवेळी महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, सरचिटणीस मालोजी अष्टेकर, रमाकांत कोंडुस्कर आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दिलीप पाटील यांचे निधन. मराठा क्रांती मोर्चाचे महाराष्ट्र राज्य समन्वयक आणि कोल्हापूर जिल्हा येथील उद्योजक दिलीप मधुकर पाटील यांचे शनिवारी रात्री निधन झाले. ते एकोणसाठ वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. सुरुवातीला महाराष्ट्रात आयोजित तेराव्या मराठा क्रांती मोर्चात दिलीप पाटील यांचा मोठा सहभाग होता. त्यांनी मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक पदही भूषविले होते. बेळगावात काढण्यात आलेल्या मराठा क्रांती मोर्चातही ते सहभागी झाले होते.